मंदिरापुढून चाललो होतो. फेब्रुवारीचा महिना, वरतून ऊन, खालतून गरम. एक पोट्टी तिथं गुरुजी अशी लोयन घेऊन राहिली होती. साला म्हटलं, नेमकं ह्या कोणता आजार म्हणाव का, हे पोट्टी इथं लोयन घेऊन राहिली. आम्ही आता तिथं गर्दी होईल होती, आम्ही गेलो. म्हटलं, भाऊ, कायची गर्दी होय हो? मीच तर आता आलो म्हणे, मला काय माहीत. आता आपण विदर्भातले लोक, फुकटचा सिनेमा आपण कधीच सोडत नाही. दुसऱ्या इकडून गेलो, म्हटलं, भाऊ, नेमकं काय होईल काय आहे नेमकं? काही नाही म्हणे भाऊ, आता आहे म्हणे व्हॅलेंटाईन डे ना, आजचा आहे म्हणे टेडी डे. त्या पोरीले पाहिजे होता म्हणे गुलाबी आणि येणं आणला म्हणे पिवळा, म्हणून ते हातपाय घासून राहिली म्हणे. मा म्हटलं, माय माझे मराव पण तोया पोटी जन्माले याव. अरे, तो पिवळा टेडी आणता आणता त्याची कुठं पिवळी झाली असेल त्याचं त्याले माहीत. आता जर त्यांना गुलाबी आणतो म्हटलं तर किती वांदे आहे. तर एक अशीच कविता, एक अशीच गझल तुमच्या पुढ्यात ठेवतो.
स्वागत आहे.
विद्रोह दुसऱ्या टप्प्यात पाहू. मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले, मित्रा तुझ्या दिलाचे, मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले, तू पाचवा तिचा रे, आधीच चार झाले. मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले, न खर्चात त्या प्रियेच्या, खर्चात त्या प्रियेच्या का वाहिला असा तू, खर्चात त्या प्रियेच्या का वाहिला असा तू, डोक्यात केस जितके तितके उधार झाले, मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले. अन सध्या एकरी 2चा 3चा ॲव्हरेज आहे काय? तू एकटाच नाही. लाईनी 2च्या 3चा ॲव्हरेज सध्या आहे. 2 वर्षानं 4चा 5चा होईन, 10 वर्षानं आजचा 10चा होईन. मग एकरी कितीचा ॲव्हरेज बसन तुम्हाला सांगता येणार नाही, मलाही मोजता येणार नाही. तू एकटाच नाही, बाकी बरेच आहे. तू एकटाच नाही, बाकी बरेच आहे. जितके तिला मिळाले सारे खवार झाले. मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले. होतेच काल काही, होतेच काल काही इश्कात गुंतलेले, होतेच काल काही इश्कात गुंतलेले, उठलेच ना कधी ते मजनू बिमार झाले. मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले. आणि गझलेचा शेवट करतो.
स्वागत आहे.
झुकवून मान थोडी, झुकवून मान थोडी, गालात हसल्यावर. जस्ट इमॅजिनेशन काय, झुकवून मान थोडी, गालात हसल्यावर, गल्लीतले दिवाने बेरोजगार झाले. मित्रा तुझ्या दिलाचे तुकडे हजार झाले.
वा वा वा
धन्यवाद.
वा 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 वा. एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. मित्रा तुझ्या दिलाचे.